नमस्कार मंडळी, मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तर बघा, मस्त असा पाऊस चालू झाला आहे आणि छान अशी झाडं पण हिरवीगार अशी झालेत, वातावरण खूप मस्त झालं आहे. आणि आता अशा वातावरणामध्ये भाज्या कधी कधी मिळत नाहीत पावसाळ्याच्या दिवसात किंवा मग पाऊस जास्त असल्यामुळे बाहेर जाणं होत नाही, तर अशा वेळेला काय भाजी करायची, तर मस्त आज मी तुमच्याशी एक रेसिपी शेअर करते, जे आपण उन्हाळ्यामध्ये खूप वर्षभरासाठी साठवणीचं कुरडया, पापड, सांडगे करून ठेवतो, त्याच्यातलीच एक भाजी आहे, मस्त चटपटीत. आणि ती भाजी खाण्याची मजा खरं तर पावसाळ्याच्या दिवसातच जास्त येते. आणि इथे मस्त असा चाळीतला पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे पाऊस बघायला खूप मस्त वाटतंय. तर चला मग तुमच्याशी मी मस्त अशी सांडग्यांची रेसिपी शेअर करते. तर इथे ना मी मटकीचे सांडगे घेतलेत, तर सांडगे आपण सगळ्या प्रकारच्या डाळींचे करू शकतो. इथं मी मटकीचे केलेत, तर आता एक वाटी भरून मटकीचे सांडगे घेतलेत आणि कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे आणि या तेलामध्ये जे सांडगे घेतलेत ना, हे सांडगे पहिल्यांदा छान असे खरपूस भाजून घेणार आहे. सांडगेची भाजी जेव्हा आपण करू ना, तेव्हा सांडगे आधी खरपूस छान असे भाजून घ्यायचे, अगदी करपावायचे नाहीत पण छान खरपूसपणा आला पाहिजे त्याला. आणि मोठ्या गॅसवरती अजिबात भाजायचे नाहीत, अगदी बारीक गॅसवरती सांडगे छान भाजून घ्यायचे. भाजी खूप मस्त अशी टेस्टी लागते. तर इथे बघा सांडग्यांचा रंग पण बदलला आहे. आता हे सांडगे ना मी एका ताटामध्ये काढून घेते. तर बघू शकता छान असे खरपूस सांडगे भाजले गेलेत. तर या पद्धतीने सांडगे भाजले गेले पाहिजेत. तर सांडगे भाजून झालेत. आता त्याच्यानंतर बारीक चिरून ठेवलेला एक मोठा कांदा घेतला आहे. तर याच्यामध्ये बाकी कुठलेही मसाले मी वापरणार नाही, कोणतंही वाटण वापरणार नाही, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने करून दाखवणार आहे. तर एक वाटी सांडगे घेतले ना, त्यासाठी मोठासा कांदा मी अगदी बारीक चिरून घेतला आहे. कांदा थोडासा जास्त घेतला आहे. त्यानंतर इथं कांदा तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता किंवा उभा चिरून घेऊ शकता. आता इथं कढईमध्ये मी त्याच कढईमध्ये मी 2 पळी तेल गरम करून घेतले आहे. जे आपली छोटी किटलीतली पळी असते ना, त्या पळीने घेतलं आहे. अर्धा चमचा जिरं घातलं आहे आणि चिमूटभर असा हिंग घातला आहे. त्याच्यानंतर जो बारीक चिरून ठेवलेला एक मोठा कांदा घेतला आहे, हा कांदासुद्धा घालून घेते. आता याच्यामध्ये मी कोणतंही वाटण घातलेलं नाही आहे, फक्त कांदा टाकून ही सांडगे करते. तर आता इथं कांदा छान लालसर होईपर्यंत मी भाजून घेते. पहिल्यांदा कांदा भाजायचा खूप जास्त वेळ नाही लागत. कांदा जर खूप जास्त प्रमाणात असेल तर आपण त्याच्यामध्ये मीठ घातलं तर कांदा पटकन असा लालसर होऊन जातो. आता कांदा छान भाजला गेला आहे, त्याच्यामध्ये मी एक चमचा भरून कांदा लसूण मसाला, जे आपलं घरचं तिखट कोणतंही असेल ते घालायचं. तर ह्याच्यामध्ये मी गरम मसाला वगैरे काही घालत नाही, कारण सांडगे बनवताना ह्याच्यामध्ये जिरं, गरम मसाला, तिखट, मीठ घातलेलं असतं, त्याच्यामुळे अंदाजानेच आपल्याला इथे तिखट आणि मीठसुद्धा घालून घ्यायचे. आता इथं मसाल्याच्या कांद्यामध्ये हा सर्व मसाला व्यवस्थित मिक्स झाला आहे. आता याच्यामध्ये मी जे भाजून ठेवलेले सांडगे घातले, आता सांडगेसुद्धा या कांद्यामध्ये मी चांगले परतवून घेते. परत एकदा सर्व मसाला छान असा या सांडग्यांना लावून घेते.
तर बघा इथे छान असे सांडगे मसाल्यामध्ये परतलेत. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालते. तर सांडगे बनवताना मीठ घातलेलं होतं, त्या अंदाजाने परत मीठ घालून घेते थोडंसं. परत एकदा हे मिक्स करून घेते. आता बरेच आपण वेगवेगळ्या प्रकारच्या डाळींचे सांडगे बनवतो, तर शिजायलासुद्धा तसाच टाईम लागतो किंवा पाण्याचं प्रमाणसुद्धा तसंच लागतं. तर इथे मी एक ग्लास पाणी घालून घेते. मला लागलं तर मी अजून थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. इथं मी सांडग्याची लपतपी भाजी न बनवता मी सुका सांडगा करते. अगदी डब्यासाठी पण आपण ही झटपट सांडगा बनवू शकतो. तर इथे बघा मस्त या सांडग्याला आता उकळी आले आणि आता ह्याच्यावरती मी झाकण घालते आणि आता सांडगा शिजवून घेते. एक 5-7 मिनिटांनी मी परत एकदा बघते तर बघा इथे सांडग्यामधलं पाणीसुद्धा आटायला आले. सांडगा पूर्ण शिजला नाही, अजून ह्याला पाणी लागणार आहे. तर मी अर्धा ग्लास पाणी अजून घातलं आहे आणि परत झाकण लावते आणि चांगलं शिजवून घेते आणि तेल सुटेपर्यंत सांडगा मस्त असा इथे शिजवून घेतला आहे. तर मस्त तयार झाला इथं सांडगा. पावसाळ्याच्या दिवसात ही भाजी खायची मजा खूप वेगळी येते आणि खूप टेस्टी पण लागते. तर चपाती भाकरीसोबत मस्तपैकी भातासोबतसुद्धा कालवून आपण ह्या सांडगा खाऊ शकतो. तर कशी वाटली तुम्हाला सांडग्यांची रेसिपी? तर नक्की आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.